श्री स्वामी समर्थ ज्योतिष चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. Guru Purnima साजरी करताना आनंद उत्साहामध्ये गुरुपौर्णिमाचा सोहळा आपण साजरा करणार आहोत. गुरु हे आपल्या भक्तांवर अनन्य अशी कृपा करणारे गुरु महाराज आहेत. तसेच श्री स्वामी समर्थ अक्कलकोटचे स्वामी महाराज यांची आपण सेवा करतो, नामस्मरण करतो, तसेच जप करतो. तर हे यांची कृपा आपल्या परिवारावरती, आपल्या नोकरी व्यवसायावरती, आपल्याला आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी हे अखंड गुरुकृपा असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांची अखंड कृपा आपल्या सर्वांवर असतेच. अशा प्रकारे स्वामी समर्थांचा नामजप तसेच पोथीचे पारायण करणे किंवा गुरुचरित्राचे पारायण करावे किंवा श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे सुद्धा पारायण करता येते. अशा पद्धतीने Guru Purnima ही आनंदाने आणि उत्साहाने साजरी करण्यात येते. अक्कलकोटलाही दर्शन घेऊ शकता किंवा आपल्या गावातील जिथे दत्त मंदिर आहे, स्वामी समर्थांचे मठ आहे, तिथेही दर्शन घेऊन स्वामी समर्थांचे Guru Purnima आपण साजरी करू शकतो. गुरूंशिवाय मार्ग नाही, गुरुशिवाय सत नाही व गुरुशिवाय सद्गतही नाही. गुरुच आपल्याला मार्गदर्शन करत असतात आणि आपल्याला बुद्धीला चालना मिळत असते. पुढील जीवन जगण्यासाठी आपल्याला गुरुकृपा असणे हे अत्यंत आवश्यकता आहे. गुरुकृपा असले म्हणजे सर्व कामे आपले व्यवस्थित होतात. गुरूंचे आशीर्वाद मानावे तितकेच थोडे आहे. गुरूंमुळे आपल्याला ज्ञान मिळते. तसेच गुरूंचा आशीर्वाद असल्यामुळे आपल्याला जे काय आपल्या प्रपंचामध्ये संकटं येतात ते गुरुकृपा असल्यामुळे सहज टळले जातात आणि आपल्याला यातून चांगल्या पद्धतीने आपल्या ह्या संकटातून सुटका करण्यात गुरु आशीर्वाद हा मोठ्या प्रमाणात उपयोगास येतो. अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ जप अखंड करावा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.